नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. संसदेच्या इतिहासामध्ये आजचा दिवस खूप मोठा आहे, महत्त्वाचा आहे. वक्फ सुधारणा विधेयकावर संसदेमध्ये चर्चा सुरू आहे आणि येत्या 2 दिवसामध्ये हे विधेयक संसदेच्या दोन्ही सभागृहामध्ये मंजूर होईल अशी शक्यता आहे. जर असं घडलं तर भाजपच्या दृष्टीने हा खूप मोठा विजय असेल. मतदारांना दिलेल्या आणखी एका आश्वासनाची पूर्तता होईल. परंतु हा विजय परिपूर्ण नाही आहे. ज्येष्ठ विधिज्ञ VishnuShankarJain ज्यांनी या विधेयकासाठी प्रचंड मोठा लढा दिला, त्यांनीच या विधेयकाबाबत नाराजी व्यक्त केलेली आहे. हे विधेयक सौम्य करण्यात आलं आहे अशा प्रकारचा ठपका ठेवला आहे. या विधेयकाला त्यांनी 10पैकी फक्त 2 गुण दिलेले आहेत. अर्थात आघाडी सरकारच्या स्वभावधर्मानुसार हे विधेयक किंचित सौम्य करण्यात आलेलं आहे, ही बाब सत्य आहे. वक्फ सुधारणा विधेयकाच्या संदर्भात गेल्या काही दिवसामध्ये घडलेल्या घडामोडींकडे जर आपण नजर टाकली तर आपल्या लक्षात येईल, भाजप समर्थकांच्याही लक्षात येईल की मोदींनी 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये अबकी बार 400 पारची घोषणा का दिली होती, त्या 400च्या आकड्याचं महत्त्व काय होतं. पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखाली केंद्रात स्थापन झालेलं हे तिसरं सरकार आहे. पहिल्या 2 सरकारमध्ये आणि या तिसऱ्या सरकारमध्ये असलेला मूलभूत फरक म्हणजे बहुमताचा आकडा. पहिल्या 2 सरकारचा जर आपण विचार केला तर त्या दोन्ही सरकारकडे, भाजपकडे स्वतःचा बहुमताचा आकडा होता जो तिसऱ्या सरकारमध्ये नाही आहे. आणि त्यामुळे वक्फ सुधारणा विधेयकाच्या संदर्भात सरकारला अशा काही सुधारणा स्वीकाराव्या लागल्या ज्या स्वीकारणं सरकारच्या मनात नव्हतं. हे जरी सत्य असलं तरी कोणत्याही दबावाला भीक न घालता जेवढं मार्गी लावणं शक्य आहे तेवढं मार्गी लावण्याचा प्रयत्न केंद्र सरकारने केलेला आहे आणि तो प्रामाणिकपणे केलेला आहे. हा दबाव काही थोडा थोडका दबाव नव्हता. या विधेयकाच्या निमित्ताने पुन्हा एकदा मुस्लिम नेतृत्वाने देशामध्ये ताकद आजमावण्याचा प्रयत्न केला. हे विधेयक जर लागू केलं तर देशभरामध्ये भडका उडेल अशा प्रकारची विधानं सातत्याने करण्यात आली. सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करण्यात आला. हे विधेयक सादर करून सरकारने आपण मुस्लिमांचे शत्रू आहोत हे सिद्ध केलं अशा प्रकारचं विधान MIMचे नेते असदुद्दीन ओवैसी यांनी केलं. जमियत उलेमा हिंदचे नेते अर्शद मदनी यांनी या विधेयकाच्या निमित्ताने सरकार मुस्लिमांच्या मशिदी आणि मदरसे ताब्यात घेण्याचा प्रयत्न करत आहे अशा प्रकारचा ठपका ठेवला. All India Muslim Personal Law बोर्डाचे मोहम्मद अदीब यांनी हा कायदा मुस्लिमांच्या मूलभूत हक्कांची पायमल्ली करणारा काळा कायदा आहे अशा शब्दामध्ये या कायद्याचं वर्णन केलेलं आहे. थोडक्यात मुस्लिम नेतृत्वाने हा कायदा आम्ही स्वीकारणार नाही आणि या कायद्याच्या विरोधात वेळ पडल्यास आम्ही रस्त्यावर येऊन लढू अशा प्रकारची भूमिका घेतली होती आणि सरकारवर प्रचंड मोठा दबाव होता. हा दबाव फक्त भाजपवर नव्हता, हा दबाव भाजपच्या मित्रपक्षांवर सुद्धा होता. तेलुगू देसमवर होता, जदयूवर होता, कारण हे दोन्ही पक्ष असे आहेत ज्या पक्षांना मुस्लिमांची मतं भरभरून मिळतात.
या पक्षांना अल्टिमेटम देण्यात आला, जर तुम्ही हे विधेयक स्वीकारलं, या विधेयकाला पाठिंबा दिलात तर याच्यापुढे तुम्हाला मुस्लिमांची मतं मिळणार नाहीत. आणि या दबावाला बळी पडून या दोन्ही मित्रपक्षांनी भाजपला अट घातली की हा कायदा पूर्वलक्षी प्रभावाने लागू होणार नाही, अशी सुधारणा याच्यामध्ये तुम्ही करा. आणि भाजपला ती सुधारणा करावी लागली. जदयू आणि तेलुगू देसम यांनी केलेली विनंती केंद्र सरकारने स्वीकारली असल्यामुळे संसदेमध्ये हे विधेयक मंजूर व्हायला आता कोणतीही आडकाठी उरलेली नाही आहे. भाजप हा सांस्कृतिक राष्ट्रवाद मानणारा पक्ष आहे आणि जनसंघाच्या काळापासून या पक्षाच्या नेत्यांनी जी जी भूमिका मांडली, ज्या ज्या मुद्द्यांवर आवाज उठवला, सत्तेवर आल्यानंतर त्या मुद्द्यांचा पाठपुरावा करण्याचा या पक्षाच्या नेत्यांनी प्रयत्न केला, मतदारांना दिलेली आश्वासनं पूर्ण करण्याचा प्रयत्न केला. अशी अनेक उदाहरणं आपल्यासमोर आहेत. 370 कलम आहे, 35 ए कलम आहे, राम मंदिर आहे. या सगळ्या आश्वासनांची पूर्तता भाजपने सत्तेवर आल्यानंतर केली. सत्तेच्या तालावर नाचत नाचत भूमिका बदलण्याचा ठाकरी प्रयोग भाजपच्या नेत्यांना कधीही करावा लागला नाही आणि त्याच परंपरेला जागत भाजपने संसदेमध्ये हे वक्फ सुधारणा विधेयक मांडलेलं आहे आणि ते मंजूर होईल अशी दाट शक्यता आहे. या विधेयकाच्या संदर्भात उबाठा शिवसेनेची भूमिका काय असेल असा सवाल अनेकांच्या मनामध्ये होता. सत्तेसाठी विचारधारा सोडणाऱ्या बाडग्यांची मजबुरी खूप मोठी असते. त्यांना रोज या बोटावरची थुंकी त्या बोटावर फिरवावी लागते. संजय राऊतांचा सकाळचा भुंगा जे जे लोक ऐकतात त्यांना ही बाब पूर्णपणे कळून चुकलेली आहे, पूर्णपणे ठाऊक आहे. त्या संजय राऊतांनी या विधेयकाच्या संदर्भात आपली भूमिका एका विधानाच्या माध्यमातून स्पष्ट केलेली आहे. ते असं म्हणाले की वक्फ सुधारणा विधेयकाचा हिंदुत्वाशी काडीचाही संबंध नाही. राऊतांच्या या विधानामुळे संसदेमध्ये उबाठा शिवसेनेचे खासदार नेमकी कोणती भूमिका घेणार याचा अंदाज आपल्याला आलेला असेल. उबाठा शिवसेनेचे जे पक्षप्रमुख आहेत उद्धव ठाकरे, त्यांचा मुखवटा साफ फाटलेला आहे आणि इतका फाटलेला आहे की ठाकरेंचा हिरवट चेहरा आता जनतेला ठसठशीतपणे दिसू लागलेला आहे. काँग्रेसची तैनाती फौज म्हणून वावरणारे उबाठा शिवसेनेसारखे अनेक पक्ष या विधेयकाच्या विरोधात गळा काढून बोलत आहेत, परंतु त्याच्यामागे मुस्लिम हिताचा विचार नाही आहे, फक्त मुस्लिम मतांचा विचार आहे. परंतु ही बनवाबनवी फारशी उपयोगी पडेल याची शक्यता अजिबातच नाही आहे, कारण भोपाळमध्ये मुस्लिम महिला रस्त्यावर उतरलेल्या आहेत आणि रस्त्यावर उतरून त्यांनी या विधेयकाचं समर्थन केलेलं आहे. मुफ्ती शमून काझमी यांच्यासारखे अनेक उदारमतवादी नेते या विधेयकाच्या बाजूने बोलत आहेत. या विधेयकासाठी रस्त्यावर उतरण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे आणि याचं कारण स्पष्ट आहे. भाजपच्या नेत्यांनी एकच रोकडा सवाल विचारला की Waqf Board च्या कारभाराचा सर्वसामान्य मुस्लिमांना नेमका कोणता फायदा झाला, आणि या प्रश्नाचं उत्तर एकाही मुस्लिम नेत्याकडे नाही आहे आणि या विधेयकाला विरोध करणाऱ्या काँग्रेसच्या तैनाती फौजेमधल्या एकाही पक्षाच्या नेत्याकडे नाही आहे. या विधेयकाच्या मुद्द्यावरून सरकार चार पावलं मागे गेलं ही बाब सत्य आहे, परंतु हे विधेयक मंजूर झाल्यानंतर सरकार जे काही मिळवणार आहे ते सुद्धा काही कमी नाही आहे. Waqf Board च्या कारभाराच्या संदर्भात बऱ्याच गोष्टी बदलणार आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे Waqf Board चा जो कारभार पूर्वी पूर्णपणे अंधारात होता तो आता लोकांच्या समोर येईल. Waqf Board च्या व्यवहाराचं कॅगच्या माध्यमातून ऑडिट होणार आहे.
म्हणजे व्यवहारामध्ये जी लपवाछपवी होती, दडपादडपी होती, ती सगळी बंद होणार आहे. सगळा जो कारभार आहे तो जनतेच्या समोर येणार आहे. विविध माध्यमातून वक्फ बोर्डाचं जे उत्पन्न आहे त्या उत्पन्नाचा विनियोग Waqf Board कसा करतं याच्यावर सरकारची देखरेख असेल आणि हा विनियोग सरकारच्या मंजुरीनेच होणार आहे. वक्फ बोर्डच्या ज्या हजारो मालमत्ता आहेत त्या मालमत्तांची जी कागदपत्रं आहेत त्याचं डिजिटायझेशन एका वर्षाच्या आत होणार आहे. म्हणजे कागज नाही दिखाएंगे ही जी भूमिका होती ती पूर्णपणे बदलावी लागणार आहे, मागे घ्यावी लागणार आहे. वक्फ बोर्डाचा हा जो पैसा आहे त्याचा विनियोग गरीब मुस्लिमांसाठी होणार आहे, त्यांच्या शिक्षणासाठी होणार आहे, त्यांच्या आरोग्यासाठी होणार आहे. म्हणजे हे विधेयक मंजूर झाल्यानंतर वक्फ बोर्डाचा जो कारभार आहे तो खऱ्या अर्थाने लोकाभिमुख होणार आहे. वक्फ बोर्डाचा कारभार जो फक्त एका कोंडाळसाठी केला जात होता, एका कोंडाळ्याचं भलं केलं जात होतं, त्या कारभाराच्या माध्यमातून सर्वसामान्य मुस्लिमांना लाभ मिळणार आहे, सर्वसामान्य मुस्लिमांचा फायदा होणार आहे. वक्फ बोर्डाचा पैसा मुस्लिमांच्या भल्यासाठी वापरला जाणार आहे. त्यामुळे हे जे विधेयक आहे ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजासाठी सौगात ए मोदी आहे. हिंदू पक्षाने या विधेयकामध्ये एक महत्त्वाची मागणी केली होती, ती मागणी दुर्दैवाने कलम झालेली आहे. म्हणजे गैर मुस्लिमांच्या मालमत्तांवर वक्फ बोर्डाला ताबा सांगता येणार नाही आहे. ही मागणी जरी मंजूर झाली नसली तरी पूर्वीची एक अत्यंत भयंकर जी तरतूद होती ती या विधेयकाच्या माध्यमातून रद्द केली जाणार आहे. पूर्वी एखाद्या मालमत्तेच्या संदर्भात जर काही विवाद असेल तर तो विवाद राज्याचा जो Waqf Board आहे त्याच्या लवादाच्या समोर जायचा आणि त्या लवादाने जो निर्णय दिला आहे तो निर्णय अंतिम असायचा. त्या निर्णयाच्या विरोधात कुठेही दाद मागता यायची नाही. परंतु त्या लवादाने कोणताही निर्णय दिला तरी त्या निर्णयाच्या विरोधात आता कोर्टामध्ये दाद मागण्याचा जो मार्ग आहे तो या विधेयकामुळे मोकळा होणार आहे. त्याच्यामुळे वक्फ बोर्डाची जी लाटालाटी होती, वक्फ बोर्डाची जी लूट होती ती या विधेयकाच्या माध्यमातून बंद होणार आहे. त्या लुटीला पाचर बसणार आहे. या विधेयकामध्ये काही त्रुटी, काही कमतरता निश्चितपणे आहेत. जसं पूर्वलक्षी प्रभावाने हा जर कायदा लागू करण्यात आला असता तर याच्यापूर्वी वक्फ बोर्डाने ज्या जमिनी लाटल्या आहेत, ज्या मालमत्ता लाटलेल्या आहेत त्या मालमत्ता वक्फ बोर्डाच्या घशातून हात घालून काढता आल्या असत्या, ज्यांच्या मालमत्ता त्या होत्या त्यांना त्या सोपता आल्या असत्या. परंतु दुर्दैवाने हे झालेलं नाही आहे. अशा अनेक त्रुटी असूनसुद्धा मोदी सरकारचं या कायद्याबद्दल अभिनंदन केलं पाहिजे, कारण 2014 पूर्वी अशा प्रकारचा कायदा कोणी संसदेत मांडू शकेल असा विचारसुद्धा करता आला नसता. ते धाडस निश्चितपणे मोदी सरकारने दाखवलेलं आहे. मुल्ला मौलवी राजकारणी यांच्या कचाट्यामध्ये जो Waqf Board होता तो त्यांच्या कचाट्यातून काढून घटनेच्या चौकटीमध्ये बसवण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. त्यामुळे मोदी सरकारने जे काही केलेलं आहे त्याचं कौतुक करणं भाग आहे. एक बाब मात्र निश्चित आहे, भाजपकडे जर आज 400 पारचं बहुमत असतं आणि त्याच्यामध्ये 300 पार जागा भाजपच्या स्वतःच्या असत्या तर कदाचित मामला वेगळा असता. कदाचित या सुधारणा ज्या हिंदुत्ववादी पक्षांना अपेक्षित आहे, ज्या झाल्या नाहीत, त्या कदाचित झाल्या असत्या. आणि त्याच्यामुळे 2024मध्ये लोकसभा निवडणुकीच्या काळामध्ये Narendra Modi यांनी जी घोषणा केली होती, अबकी बार 400 पार, त्या घोषणेचा अर्थ अशा काही घटनांच्या माध्यमातून आपल्या लक्षात येतो. या विधेयकावरून संसदेमध्ये जोरदार हंगामा सुरू आहे, गरमागरम चर्चा सुरू आहे. माझं या चर्चेकडे लक्ष आहे, तुमचंही लक्ष असू द्या. तुर्तास येथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये निश्चितपणे व्यक्त व्हा. सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. नमस्कार आणि धन्यवाद.